अकोले तालुक्यातील राजूर परिसरातून गहाळ किंवा चोरी झालेल्या 10 मोबाईलचा शोध घेण्यात राजूर पोलिसांना यश आलंय. राजूर पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातून गहाळ झालेले साधारणतः 2.5 लाख रुपयांचे मोबाईल संबंधित तक्रारदारांना पोलिसांनी परत केले. मागील काही महिन्यात राजूर पोलिसांकडून 27 मोबाईल परत दिले गेले होते. तर गेले काही दिवसामध्ये मोबाईल चोरी आणि गहाळ होण्याचं प्रमाण वाढल्यामुळे CEIR या पोर्टलवर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती प्राप्त करून या मोबाईलच्या लोकेशनचा शोध घेतला गेला. त्यानुसार पोलिसांनी 2.5 लाख रुपये किमतीच्या मोबाईलचा शोध घेतला. हे मोबाईल नाशिक, संगमनेर, मुंबई परिसरामध्ये मिळून आले. राजूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या हस्ते हे मोबाईल त्या मालकांना परत केले गेले. या तपासासाठी अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे, उपविभागीय पोलीस अधिकारी कुणाल सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली राजूर पोलीस ठाण्याच्या constable Usha Muthe, Suvarna Ghode, Ratna Kokane, head constable Barku Gondhe, Navnath Gadekar, Sangeeta Aher, Ashok Gade, constable Vinayak Kokane, constable Sambhaji Sangle, constable Dattatray Parte, Laxman Muthe यांनी विशेष परिश्रम घेऊन या मोबाईलचा शोध घेतला. तर मोबाईल परत मिळाल्यामुळे तक्रारदारांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला.